खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पूरग्रस्तांना योग्य ती मदत देऊ, मुख्यमंत्री सिध्दरामय्या. मांजरी येथे कृष्णा नदीच्या पुराची घेतली माहिती. कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समन्वयामुळे बेळगाव, विजापूर व बागलकोट जिल्ह्यात उद्भवलेली पूर परिस्थिती हाताळण्यात आली. कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात व महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात पाऊस कमी झाल्यामुळे लवकरच पूर परिस्थिती कमी होणार आहे. पूर परिस्थिती कमी झाल्यानंतरच नुकसान भरपाईचा सर्वे करून पूरग्रस्तांना योग्य ती मदत देण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री सिध्दरामय्या यांनी दिली.
मांजरी तालुका चिकोडी येथे पुलावरून कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची माहिती घेतल्यानंतर ते अधिकारी व पत्रकारांशी बोलत होते. सध्या पावसानं पूर्णपणे उघडीप दिली असून राज्यात पूर परिस्थिती नाही. पूरग्रस्तांना प्रशासनातर्फे सर्वे करून योग्य ती भरपाई देण्यासाठी सरकार कटिबद्ध राहील, असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या समवेत बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, कागवाडचे आमदार राजू कागे, खासदार प्रियांका जारकीहोळी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, बेळगावचे आमदार राजू शेठ, बेळगाव काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनय नावलगट्टी, माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी राहुल शिंदे, चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांच्यासह विविध खात्याचे वरिष्ठ अधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.